स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rupali Tai. तर बघा, आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. त्यासाठी बघा मी पनीर पण घेऊन आले. ही काय तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी पनीरची भाजी बनवणार आहे. जे घरामध्ये आपलं थोडंफार मटेरियल आहे त्याच्यामध्येच ॲडजस्ट करून मी एकदम मस्तपैकी पनीरची भाजी बनवणार आहे. तर बघा, आपल्या इथून पाठीमागच्या व्हिडिओला अनेक ताईंचं असं कमेंट आलेलं होतं की Rupali Tai तुम्हाला बरं वाटतंय का? बरं म्हणजे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझी तब्येत खराब आहे. खराब म्हणजे काय झालंय तर हातापायांना सूज येते या आणि जवळजवळ आता महिना दीड महिना होत आला, पण सूज काय कमी होण्याचं नावच घेईना अजिबात. सूज आहे अशीच आहे. आणि दवाखानं जे सांगल ना त्या दवाखान्यामध्ये गेलो या, पण काय म्हणावं असा फरक पडाना बरं का. आणि आता मध्ये पण मी आयुर्वेदिक औषध पण चालू केलं होतं, त्याचं पण ट्रीटमेंट घेतलं, त्यांनी सुद्धा मला काहीच म्हणजे म्हणावं आपल्याला तेवढा काय फरक पडला नाही, आहे तशीच सूज आहे. पण नक्की सूज कशामुळे येते हे अजून डॉक्टराला पण गावाना. मग आता तुम्ही आम्हाला तर काय गावायचं ह्या. आणि दवाखान्यात ॲडमिट पण होते, 6-7 दिवस मी ॲडमिट पण होते. व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं होतं, सगळं रिपोर्ट काढलेलं आहेत बरं का, की नक्की सूज कशामुळे येऊ शकते. तर सगळं काय रिपोर्ट नॉर्मलच आलेलं आहे. तर मग डॉक्टर लोक तरी औषध कसे उरून देणार ना, म्हणजे मला काय आजारच, ज्या आजार त्यांना गावला तर त्याचं औषध ती चालू करतात, पण आजारच काय त्यांना गावला नाही तर औषध तरी कसे काय चालू करणार. त्यामुळं मग रिपोर्टवर नॉर्मल आल्या तर पण सूज वसराना, नक्की कशामुळे येते सूज हे काय कळानाच. हा बरं दुखत पण नाही, म्हणजे आता अलीकडं अलीकडं दुखायला लागलंय बरं का थोडंफार. पाठीमागं नवीन नवीन सूज यायची ना, म्हणजे महिना महिना एक महिन्याच्या पाठीमागं, तेव्हा काय एवढं दुखत नव्हतं बरं का, पण आता थोडंफार दुखायला लागलं या. आता इथून पुढं जास्त सूज येते का कमी होती हे काय कळानाच, कारण कमी व्हायना आणि जास्त व्हायना, आहे तेवढीच आहे सूज, काय वसरायचं नावच घेईना. तर थोडक्यात व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगितलं या की सूज कशामुळे येते या. आणि अनेक ताईंनी विचारलं होतं की मला Rupali Tai तुमची तब्येत बरी आहे का, अजून तुमची सूज राहिली का वासराची. तर थोडक्यात मी आपलं तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितलं या. जर तुम्हाला काय असतील औषधं माहिती आपली आयुर्वेदिक तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा, कारण की जे सांगाल ते प्रयत्न आम्ही तर करतोय आज. मग आता काय, आता सूज वसरायचंच नाव घे ना, त्याला इलाज आपण काहीच करू शकत नाही ना. तर बघा, मी ना पनीरची भाजी करते या आणि सारखंच मला हे करायला लागत या, म्हणजे ही शौर्य आर्या म्हणली हे दे मम्मी ते दे, की मला सारखं स्टॉप करून व्हिडिओ स्टॉप करायला लागतो या. आणि मग त्यांच्याच हाताखाली द्यायला लागत या सारखं सारखं. अजून हे पण आलेलं आहे तर आणि मग ह्यांच्या हाताखाली द्यायला लागत आहे सारखं, हे कर ते कर की करायलाच लागत या. असं नाही की स्वयंपाकाला लागले तर एक हट्टा स्वयंपाक करूनच घेतला, काय नाही काय माझं चालूच असतंय मधी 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 मधी. म्हणजे सारखं काय नाही काय पोरांचं तरी चालू असतंय, हे दे मम्मी ते दे मम्मी. तर बघा इथं पनीरची भाजी मी करायला घेतली आणि हे म्हणलं म्हणजे दाजी म्हणलं की मला कॉफी दे करून. तर मग मी आता म्हणलं की त्यांना पहिलं कॉफी द्यावी करून आणि मग आपलं निवांत करत बसावं. तर स्वयंपाक करताना बघा एक हाटा मी कधी स्वयंपाक करत नाही, करत म्हणजे एक हाटाच आवडतो मला स्वयंपाक करायला, की एकदा स्वयंपाकाला लागलं की शेवटपर्यंत असं बसूशीच वाटत नाही मला, डायरेक्ट स्वयंपाक करून घ्यायचा. मग हे मध्ये मध्ये असं काय काम निघालं आधी मध्ये की मग स्वयंपाकाला टाईम जातोय ना, लय वेळ जातोय ना. आणि त्यात मध्ये मला मी वरती ह्याच्या गॅसच्या वरती लावलेला आहे, किचन वट्यावरती हे व्हिडिओ लावलेला आहे करायला. तर मला भीती पण वाटते की पडला बिडला तर मोबाईल डायरेक्ट गॅसवरतीच पडेल, अशी भीती पण वाटते. म्हणून मला सारखं चेक म्हणजे हात जर लागला ना स्टँडला बिंडला एकदम अलगत लावलेला आहे मोबाईल, तर त्याची भीती पण वाटते मला सारखी. फोन पण येतो या, कोणाचा फोन येतोय काय माहिती, सारखा चालू आहे फोन पण. मग फोन चालू झाला ना की मग व्हिडिओ स्टॉप करायला लागतो ना मला, म्हणजे फोन चालू आला कोणाचा की आपोआपच व्हिडिओ स्टॉपच होऊन जातोय. तर अजून एक बघा तुम्हाला असं पण सांगायचं या म्हणजे की तुम्हाला असं जे आता जे ह्या व्हिडिओ काढलाय असं व्हिडिओ आवडतील का बघाय, तर मग मी नक्की असं पण व्हिडिओ काढत जाईल. आणि कसं होतंय सकाळचं आहे ना तुमच्या दाजींना लवकर जायला लागतं 6, 6:30ला, मग मला लवकरच उठून मग लवकर इतकी जी गडबड होती माझ्या पाठीमागं, मग सकाळचा व्हिडिओ काढायला मला टाईमच भेटत नाही अजिबात. म्हणजे सकाळचं लय काय गडबड असते या. आणि त्यांचं झालं की लगेच शौर्य आर्याला शाळेत सोडवण्याची गडबड असते, त्यांचं आवरून द्यायचं. मग त्यामुळं आहे ना व्हिडिओ कधी काढावा. तर आता हे असं आहे, संध्याकाळच्या वेळेला मी जरा थोडीशी नॉर्मल असते, नॉर्मल म्हणजे हे निवांत असते या की व्हिडिओ काढू शकते संध्याकाळचं. पण होतं असं की एवढं मेहनतीने व्हिडिओ काढायचं आणि रिस्पॉन्स चांगला भेटला नाही की मग व्हिडिओ असं वाटतं मरू दे नकोच काढायला, काय काय ते व्हिडिओ एवढं आपला वेळ पण वायाला जातो या आणि म्हणावा असा प्रतिसाद पण भेटत नाही. तर म्हणूनसाठी मग मी कटाळाच करते बरं का व्हिडिओ काढायला. आणि तब्येत पण थोडीफार माझी बरी नसती या, तर त्यामुळं पण मला जरा व्हिडिओ म्हणजे मी काय घरीच असते, कुठं कामाला जात नाही काय नाही, घरीच असते. मी काढू शकेल व्हिडिओ, पण प्रतिसाद चांगला भेटला ना की मग व्हिडिओ काढायला पण मूड येतो. म्हणजे कुठल्या पण कामाला आपल्याला जर चांगला सपोर्ट भेटला की मग ते काम आपण अजूनच जोमाने करतो, तसंच काहीतरी असतं याचं. पण असं पण वाटतं या की एक आपलं मनाचं मनोरंजन म्हणूनसाठी पण मी एक नाद नाद म्हणजे हा हे आता आहेत ना व्हिडिओ हे नाही मी म्हणत, पण दुसरा जो माझा चॅनल आहे कॉमेडी करायचा, म्हणजे कॉमेडी त्याच्यावरती फक्त माझं कॉमेडी व्हिडिओ असतात. मग त्या चॅनलवरती माझं एक मला आवड पण आहे. आवड म्हणजे कसली आवड, तर कॉमेडी करण्याची आवड आहे. आणि माझ्या बोलण्यातून अजून असं काही पण सहज जरी बोलले तर त्यामधून अशी कॉमेडी होती या. तर त्यामुळं तर बघा मला फोन आला, फोन आल्यामुळं व्हिडिओ मला स्टॉप करायला लागला, थांबवायला लागला व्हिडिओ. तर बघा आता कॉफी झालेली आहे, कॉफी मी देते ह्यांना नेऊन. तर बघा पनीरच्या भाजीला मी काय काय मटेरियल घेतलेलं आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगते. 2 मध्यम आकाराचं कांदा चिरून भाजून घेतलेलं आहे, टमाटा लाल भडक चांगला तो पण चांगला भाजून तेलामध्ये घेतलेला आहे, मिरच्या 2 घेतलेल्या आहेत भाजून, आणि आलं लसूण घेतलेला आहे, त्याची पेस्ट करणार आहे आता. आता हे सगळं मटेरियल जे आहे ना हे बारीक करून घेते पहिलं. त्याच्या पहिलं मी आहे ना काय करते या, पनीर आहे ना स्वच्छ धुवून चांगलं घेतलेलं आहे आणि कापून त्याचं आपल्याला जसं आकाराचं तुकडं पाहिजे, मोठं पाहिजे तर मोठं घ्यायचं, नाही तर बारीकच आपलं. मी काय जास्त मोठं नाही जास्त बारीक नाही, मध्यम आकाराचं मी घेतलेलं आहे इथं. तर एकदम आपल्या घरात मटेरियल आहे ना त्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने आपलं भाजी असते या. म्हणजे कुठली पण भाजी जे घरात आहे ना त्यामध्ये ॲडजस्ट करायचं आपलं, काय इकात आवर्जून आणून असं करत नाही मी, घरात असेल त्यातच एकदम मस्त चविष्ट अशी भाजी होती बरं. काही जास्त काय टाकत नाही, कोण कोण खोबरंसुद्धा टाकतंय पनीरला, पण मी नाही टाकत खोबरं बिबरं काहीच. आपलं हे जे मटेरियल आहे ना घरामध्ये त्यातच आपलं मी ॲडजस्ट करते. तर बघा मला व्हिडिओ स्टॉप करायला लागला का, तर मला फोन आला होता गावावरून. आता फोन कुणाचा आला होता तर माझ्या चुलतीचा आला होता फोन की माझ्या आजोबा आहेत का नाही ते वारल्यात, तर वारल्यामुळं आता मग मला तिकडं गेलं पाहिजे. मग त्यामुळं मी काय करते, हा व्हिडिओ एवढाच स्टॉप करते. इथून पुढचा व्हिडिओ जे आहे लय मोठा काढलेला आहे बरं का व्हिडिओ, पण मी आता तो टाकू नाही शकत कारण मला आता जायला लागेल ना, त्यामुळं मग मी उरकणार आहे आणि आता जाणार आहे. मी एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. आता तुम्ही म्हणताल Rupali Tai तुमच्या आजोबा वारल्या तरी पण तुम्ही व्हिडिओ टाकला.